प्रवरा फुटवेअर संगमनेर. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच प्रवरा footwear. Medifit, Orthocare, Skechers, Bata, Buckaroo, Lee Cooper, Woodland, Paragon, Red Chief, Frankie, Sparx, Campus, Carry आदी नामांकित कंपन्यांचे शूज आणि चप्पल मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क ऐंशी सत्याऐंशी सहाशे पन्नास तीनशे ब्याऐंशी आणि नव्वद अकरा सातशे सत्याहत्तर एकशे अठ्ठावीस. महाराष्ट्र शासनाच्या सामाजिक न्याय विभागामार्फत देण्यात आलेल्या विविध राज्यस्तरीय सन्मान आणि पुरस्कारप्राप्त व्यक्तींचा भव्य मेळावा येत्या सव्वीस ऑक्टोबरला आयोजित केला गेला आहे. हा मेळावा अहिल्यानगर येथील लक्ष्मीनारायण मंगल कार्यालय, टिळक रोड जवळ मोठ्या उत्साहामध्ये पार पडणार आहे. या मेळाव्याचं आयोजन महाराष्ट्र शासन पुरस्कारप्राप्त महासंघ या संस्थेच्या वतीनं केलं गेलं असून या परिषदेत राज्यभरातील पुरस्कारप्राप्त समाजभूषणांचा एकत्रित सहभाग अपेक्षित आहे. या मेळाव्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुरस्कार, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे पुरस्कार, दादासाहेब गायकवाड पुरस्कार, रोहिदास महाराज पुरस्कार तसेच मुंदडा आदिवासी पुरस्कार यांसह सामाजिक न्याय विभागामार्फत दिलेल्या सर्व पुरस्कारप्राप्त व्यक्ती उपस्थित असणार आहेत. या मान्यवरांनी राज्याच्या सामाजिक, साहित्यिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक क्षेत्रामध्ये मोलाचं योगदान दिलंय. तर या राज्यस्तरीय मेळाव्याचं अध्यक्षस्थान ॲडव्होकेट वैजनाथ वाघमारे, शिवसेना शिंदे गटाचे समन्वयक हे भूषवणार आहेत आणि जळगाव येथील ज्येष्ठ साहित्यिक नामदेवराव मोरे, सामाजिक कार्यकर्ते अण्णा धगाटे हे देखील या मेळाव्यात मार्गदर्शन करणार आहेत.
आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक आदरणीय नामदेवराव चांदणे यांनी या ठिकाणी दिनांक सव्वीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी राज्यातील पुरस्कार प्राप्त लोकांचा मेळावा अहिल्यानगर या ठिकाणी लक्ष्मी नारायण मंगल कार्यालय या ठिकाणी आयोजित केलेला आहे. त्या अनुषंगाने जास्तीत जास्त पुरस्कार्थी त्याला उपस्थित राहतील आणि शासनाकडे पुरस्कार्थीच्या ज्या ज्या मागण्या आहेत त्या मान्य व्हाव्यात अशा दृष्टीनं सर्वच पदाधिकारी प्रयत्न करतायत.
बंधूंनो, आज या ठिकाणी नगर जिल्ह्याच्या वतीनं आयोजनाची बैठक बोलवली आणि त्याला मलाही त्या ठिकाणी निमंत्रित केलं, त्याबद्दल मी सर्वांचा आभारी आहे. आणि यापुढे येत्या सव्वीस तारखेला जास्तीत जास्त राज्यातील पुरस्कार्थी कसे येतील प्रत्येकाने प्रयत्न करावेत, संबंधितांना फोन करावेत आणि आपलं आपलं योगदान आपण शासनाला काही मागण्या करणार आहोत त्या प्राप्त करून घेण्याच्या दृष्टीनं त्या त्या व्यक्तीनं प्रयत्न करावेत, एवढंच या ठिकाणी आवाहन करतो. आणि जास्तीत जास्त हा पुरस्कार्थीचा मेळावा सक्सेसफुल कसा होईल यासाठी प्रत्येकाने योगदान द्यावे.
जे सामाजिक न्याय विभाग आहे त्या विभागाच्या वतीने सामाजिक समाजभूषण पुरस्कार प्राप्त व्यक्तींचा राज्यस्तरीय मेळावा अहिल्यानगर या शहरामध्ये संपन्न होत आहे. या मेळाव्यासाठी प्राध्यापक डॉक्टर वैजनाथ वाघमारे हे या मेळाव्याला संबोधित करणार आहेत. महाराष्ट्रामध्ये एकसंघ सर्व हे पुरस्कार्थी एकाच संघटनेमध्ये यावेत म्हणून ही नगरपासून सुरुवात आहे. आणि या पुरस्कार्थी लोकांची जे प्रमुख मागण्या आहेत की आम्हाला मानधन मिळावं, अशा अनेक मागण्या आहेत. तर त्या अनुषंगाने या मेळाव्यामध्ये त्यांच्या प्रश्नांचा उहापोह कर होणार आहे. आपल्यामार्फत आज या अहिल्यानगर जिल्ह्याच्या ठिकाणी नियोजनाची बैठक संपन्न होत आहे. मी आपणा सर्वांना समाजातील पुरस्कार प्राप्त व्यक्तींना, त्यांच्या सहचारिणी किंवा त्यांचे जे साथीदार असतील या सर्वांना विनंती करेल की हा मेळावा यशस्वी होण्यासाठी आपण सर्वांनी तन मन धन सर्व प्रकारचं सहकार्य करून अहिल्यानगर शहरामधला मेळावा यशस्वीरित्या संपन्न व्हावा यासाठी सहकार्य करावे असे नम्र विनंती.
महाराष्ट्र राज्यातील सर्व पुरस्कार्थी यामध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, मुजडा रोहिदास या सर्व पुरस्कार देतील. अहिल्यानगर या ठिकाणी लक्ष्मी नारायण मंगल कार्यालय, स्वास्तिक चौक राज्यातील महामेळावा आयोजित केलेला आहे. या मेळाव्या संदर्भामध्ये नागपूर, कोल्हापूर, सातारा, सांगली, मुंबई या ठिकाणचे सर्व पुरस्कार प्राप्त व्यक्ती उपस्थित राहणार आहे. या मेळाव्याचा उद्देश एकच आहे की पुरस्कार व्यक्ती वयोवृद्ध झालेले आहे, त्यांना कुठल्याही प्रकारचं काम वगैरे होत नाही, तरी शासनाने पंधरा हजार रुपये मानधन देण्यात यावा. ते हयात नसताना त्यांचे वारसदार, त्यांची पत्नी असेल किंवा वारसदार इतर कोणी असतील, यांना ती पेन्शन मिळावी. दुसरी गोष्ट ही राज्यातील महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ या बसेसमध्ये पुरस्कार व्यक्तींना लालपरी या गाडीनेच प्रवास करावा लागतो. तर महाराष्ट्रातील जी आता जी शिवशाही, शिवनेरी, स्लीपर कोच वगैरे जी बसेस आहेत, या बसमध्ये पुरस्कर्ती व त्यांच्या सोबतींना विनामूल्य प्रवास मिळावा. अशा हे दोन मागण्या जास्तीत जास्त घेऊन आमच्या कशा मान्य होतील, अनेक मागण्या आहेत पाच सहा इतर, परंतु या दोन मागण्यावर जास्त भर देऊन आम्ही सर्व राज्य पुरस्कर्तीला आवाहन केलेलं आहे. त्याचप्रमाणे अहिल्यानगर जिल्ह्यातील सर्व पुरस्कर्तींनी सव्वीस तारखेला बहुसंख्येने उपस्थित राहावे. मी एवढं बोलतो. जय भीम, जय भारत, जय लव.
या मेळाव्याच्या यशस्वी आयोजनासाठी डॉक्टर काशीनाथ सुलाखे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हा शासकीय विश्रामगृहात नुकतीच बैठक पार पडली आहे. या बैठकीला नामदेवराव चांदणे, राजेंद्र मोहिते, विश्वनाथ आल्हाट, डॉक्टर नामा साठे, पोपटराव पाथरे, सुनील सकट, लखन साळवे, दत्ता विधाते, लक्ष्मण साळवे, बाळासाहेब शिंदे, पांडुरंग घोरपडे, कडूबाबा लोंढे, संजय चांदणे, भगवान गोरखे, दत्ता गोरखे, हिराबाई गोरखे, दिलीप सोळशे यांसह मान्यवर उपस्थित असणार आहेत. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar. Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा I V F, I U I उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क ऐंशी ऐंशी दोनशे पंधरा दोनशे पंधरा.